नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल दिव्यांग ध्यास आणि विकासवर. आज 26 जानेवारी 2025, अर्थातच आपला देशाचा प्रजासत्ताक दिन. खरं तर सकाळी प्रजासत्ताक दिन साजरा झाला आणि त्यानंतर संध्याकाळी मी आलेलो आहे आपल्या अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथे 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेमध्ये. या नाट्य परिषदेमध्ये विविध अभिनेते आणि अभिनेत्री यांचा सहभाग आहे. म्हणजे अगदी मानसी नाईक, माधवी निमकर, विशाखा सुभेदार, कमलाकर सातपुते, राहुल सक्सेना, सुरेखा कुडची, चंद्रशेखर महामुनी आणि संदीप उबाळे. याशिवाय या कार्यक्रमामध्ये आपले मोहन जोशी, जे आपल्या या आजच्या या परिषदेचे प्रमुख उपस्थिती आहे किंवा प्रमुख अध्यक्ष आहेत. आणि त्याच कार्यक्रमामध्ये मी आज संध्याकाळी इथे खरं तर विठ्ठलाची भूमिका सादर करणार आहे. आपल्याला कल्पनाच आहे की आपल्या दिव्यांग कला विकास केंद्राच्या माध्यमातून मी विविध ठिकाणी भारूड सादर करत असतो आणि या भारुडातून आपण आपल्या दिव्यांग बांधवांच्या ज्या काही समस्या आहेत किंवा आपल्या समाजामध्ये या दिव्यांगांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन किंवा पालकांची होणारी अवहेलना किंवा शासकीय योजना, याशिवाय दिव्यांगांशी संबंधित अनेक गोष्टी, त्यांचा उहापोह मी या आपल्या भारुडाच्या माध्यमातून सादर करत असतो. आज देखील मी या नाट्य परिषदेमध्ये मुद्दामहून विठ्ठलाची भूमिका साकारतोय, जेणेकरून समाजापर्यंत आपल्या दिव्यांग कला विकास केंद्राची माहिती होईल. आणि तुम्ही पाहता की ते छानशी तयारी आहे आणि या तयारीमध्येच मी इथे जी काही नाट्यदिंडी आहे तिथे विठ्ठलाची भूमिका सादर करणार आहे. चला तर आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजेश्री शिवछत्रपती महाराज यांच्या पदस्पर्श करून मी आता थोड्याच वेळात आपली जी भूमिका साकारणार आहे त्यासाठी मेकअपसाठी जातोय.
श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
भेटला विठ्ठल विदाउट मेकअप.
चला मित्र, तुम्ही पाहिलं की आत्ता जी आपली नाट्य दिंडी झाली त्या दिंडीमध्ये हे सगळे माझ्यासोबत होते. खूप छान वाटलं इथे विठ्ठलाची भूमिका सादर करून. चला तर मित्र, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.